Jnana Prabodhini शिवापूर कौशल्य प्रशिक्षण केंद्र छोटे इंजिनिअर्स प्रकल्प स्पर्धा सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस आत्ता सकाळी अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे.
हम हुए कामयाब देख लो.
सोनेरी धरती जठे रंगी रंगीलो रस भरियो, मारो प्यारो हिंदुस्तान.
अ, मागच्या शुक्रवारी अ, शशांक दादा आला होता, तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितलं की आपल्या स्पर्धा आहेत.
छोटे इंजिनिअर्स हा प्रत्यक्ष काम करताना शिकण्याचा उपक्रम गेले वर्षभर आपण दोन शाळांमध्ये नियमित राबवतो आहे. प्रकल्प स्पर्धेच्या दिवशी विद्यार्थ्यांनी पाठवलेल्या उत्तरांनुसार त्यांना साहित्य व उपकरणं उपलब्ध करून दिली गेली आणि तीन तासांमध्ये त्यांचं प्रोटोटाईप बनवण्याचं काम हे सकाळपासून सुरू झालं आहे.
भरपूर ॲक्टिव्हिटी घेतल्या त्यांनी. ग्राइंडिंग शिकवली, वेल्डिंग शिकवली, कटिंग शिकवली.
शशांक दादा आणि ओमकार दादा यायची. अ, ती दोघंही आम्हाला मदत करायची. काय जर अ, चुकीचं झालं तर परत करायला सांगायची आणि अ, त्यांचं मार्गदर्शन होतं.
ॲज अ इंजिनियर मला मला अतिशय आनंद झाला की या वयातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना जो अवेअरनेस या प्रोजेक्टकडनं आपण देतोय तो खरंच ॲप्रिशिएट करण्यासारखा आहे.
भारतातले सगळ्यात मोठे इंजिनियर भारतरत्न विश्वेश्वरय्या, आणि त्यांच्या वाटेने जायचंय म्हणून तुम्ही छोटे इंजिनियर.
हम हो गए कामयाब, देख लो.